व्यापारी महादेव मुंडे खून प्रकरणात त्यांच्या पत्नी आता कुटुंबासह थेट पोलीस अधीक्षकांची आज भेट घेणार आहेत. परळीतील महादेव मुंडे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. याला 15 महिने उलटून गेले आहेत. अजूनही आरोपी मोकाटच फिरत आहेत. आरोपींना तात्काळ ताब्यात घ्या व आमच्या कुटुंबाला न्याय द्या या मागणीसाठी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे आपल्या मुलासह पोलीस अधीक्षक यांची भेट घेण्यासाठी रवाना देखील झाल्यात. मी माझ्या मागणीवर ठाम असून 10 दिवसांचा वेळ पोलीस अधीक्षक यांना देणार आहे. त्यानंतर मी माझ्या कुटुंबासोबत पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं देखील यावेळेस ज्ञानेश्वरी मुंडे यांनी म्हटलं आहे. सुरेश धसांच्या मागणीनंतर 15 महिने उलटून गेले तरी अजूनही आरोपींचा शोध लागत नाहीये.
आम्ही एवढंच SP सरांना म्हणणार की तात्काळ तुम्ही आरोपी तरी अटक करा, नाही तर आम्हाला SIT CID मार्फत तरी तपास करून आमचे आरोपी अटक करून द्या आणि माझ्या नवऱ्याला न्याय मिळवून द्या.
चर्चा झाल्याच्या नंतर पुढची काय तुमचं मागणं असणार आहे? उपोषण वगैरे काय करणार आहे?
हां, चर्चा झाल्यानंतर त्यांनी जर आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही 10 दिवसात करू किंवा 15 दिवसात करू, त्यांच्या मागणीनुसार त्यांनी जर आम्हाला दिवस मागितले तर तेवढे दिवस देऊन मग तर आमरण उपोषण ठाम निर्णय आहे, मी करणारच आहे. जोवर आरोपी अटक होत नाही तोपर्यंत मी बसणार आहे.
किती दिवसाचा अवधी देणार आहे?
आता जर सर जर म्हणले आम्हाला इतके दिवस द्या तर तितके दिवस त्यांना देऊन आता आपण 1.5 वर्ष तर थांबलात, मग आता 10-12 दिवसांनी काय होणार? मग तर ज्यावेळेस आरोपी अटक होतील त्यावेळेस न्याय मिळाला असं म्हणणं हरकत नाही आपलं.